वडील हा प्रत्येक मुलाच्या आयुष्यातला सुपर हिरो असतो. त्या सुपर हिरोचं अस्तित्व हे प्रत्येक मुलासाठी महत्त्वाचं असतं. पण ते अस्तित्वच अचानक नाहीसं झालं तर कोणताही माणूस कोलमडून पडतो. असंच काहीसं एका मराठी अभिनेत्याबद्दल झालंय आणि हा अभिनेता म्हणजे Bigg Boss Marathi fame Jay Dudhane. Jay दुधाणेला नुकताच पितृशोक झाला आहे आणि याबद्दल स्वतः जयने सोशल मीडियाद्वारे माहिती दिली आहे. जयने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे वडिलांबद्दलची भावूक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टद्वारे त्याने त्याच्या आयुष्यातला सुपर हिरो गमावल्याची दुःखद भावना देखील व्यक्त केली आहे. या पोस्टमध्ये जयने त्याच्या भावना व्यक्त करत असं म्हटलं आहे की, मी हे शेअर करेन असं कधी वाटलं नव्हतं. चोवीस जूनच्या मध्यरात्री कार्डियाक अरेस्टमुळे मी माझा सुपर हिरो गमावला. तो फक्त आमच्या कुटुंबासाठीच नाही तर त्याच्या ओळखीच्या प्रत्येकासाठी एक रत्न होता. ते नेहमी त्याच्या प्रामाणिकपणा आणि आश्वासक वृत्तीसाठी ओळखले गेले. सामाजिक कार्य ही त्यांची आवड होती. नेहमी एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला. यापुढे त्याने असं म्हटलं आहे की ते आपल्या हृदयात, आपल्या मनात कायम राहतील. यापुढे चोवीस जून दोन हजार चोवीस हा माझ्या आयुष्यातील सर्वात काळा दिवस असेल, कारण मी फक्त माझे वडीलच नाही तर एक खरा मित्र, खरा पालक आणि एक खरा माणूस गमावला आहे. यापुढे जयने त्याच्या मनातील सर्व भावना व्यक्त केल्या आहेत. जय हा सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचे या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.